अमेरिकेच्या अटी पाकला मान्य नाही आहेत असंही सूत्रांच्या माहितीकडनं कळतंय. त्यामुळे आता नेमकं पाकच्या मनात काय, कोणत्या अटी मान्य नाही आहेत, यामध्ये आता पाकिस्तान नेमकी भूमिका काय घेणार आहे आणि त्याच्यानंतर भारत कशा प्रकारे पुन्हा एकदा चोख प्रत्युत्तर देणार आहे हे येणाऱ्या काही तासामध्ये कदाचित स्पष्ट होईल. मात्र सध्याची जी बातमी आहे, पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं आणि भारताने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि भारताच्या कारवाईनंतर पाकने मग गोळीबार थांबवलेला आहे. जम्मू, कठुआ, जैसलमेर, बाडमेर या सगळ्या ठिकाणी पुन्हा एकदा ब्लॅकआउट झालेला आहे. तर अमेरिकेच्या अटी पाकला मान्य नाहीत असं सूत्रांचं म्हणणं आहे. एकूण अकरा ठिकाणी शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडनं झालं असंही कळतंय आणि शस्त्रसंधीसाठी पाकनेच ही धाव घेतलेली होती अमेरिकेकडे असंही सूत्रांकडून कळतंय. मग ट्रम्प यांनी पाकिस्तानवर विश्वास ठेवून शस्त्रसंधीची घोषणा केली, तसं ट्विट त्यांनी केलं आणि पाकिस्तानने अमेरिकेलाच आता तोंडघशी पडले. त्यामुळे आता अमेरिका नेमका काय स्टँड घेते यावर, कारण अमेरिकेच्या शब्दाला या प्रकारे एक प्रकारे बाधा पोहोचलेली आहे पाकिस्तानच्या या भूमिकेमुळे. संदीप रामदास आपल्यासोबत आहेत, आपले प्रतिनिधी. संदीप, एकीकडे आपण बघितलं मगाशी बातम्या येत होत्या ज्या पद्धतीने हल्ले झाले, ड्रोन पाडण्यात आले, मात्र आता एकीकडे कुठेतरी लष्कर या गोष्टी क्लिअर करते की श्रीनगर सारख्या ठिकाणी जिकडे स्फोट झालेले नाही आहेत, मात्र दुसऱ्या अशाही बातम्या आहेत की अमेरिकेच्या अटी पाकला मान्य नाही आहेत आणि त्यामुळे कुठेतरी शस्त्रसंधीचं उल्लंघन. या सगळ्या परिस्थितीकडे कसं पाहायचं? अमेरिकेचा शब्द कुठेतरी पाकिस्तानने एक प्रकारे मोडलेला आहे.
अश्विन, आपण काल मध्यरात्री ज्यावेळेस लाईव्ह करत होतो त्यावेळेस जी बातमी आपण सांगितली होती, साडेआठ हजार कोटींचा निधी I am एफनं पाकिस्तानला दिला होता.
हां हां
त्या I am एफवर सर्वात जास्त जर का कुणाचा शब्द चालत असेल तर तो आहे अमेरिकेचा. अमेरिका आणि पाकिस्तानचे जे नातं आहे ते रशिया किंवा अफगाणच्या युद्धापासून म्हणजे जवळपास ऐंशीच्या दशकापासून हे सुरू झालेलं नातं आहे. आणि पाकिस्तानचे मंत्री वेळोवेळी गेल्या दहा दिवसामध्ये विदेशी चॅनल्सवर जाऊन जे वक्तव्य करतायत त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे मान्य केलेलं, सगळ्या जगानं ऐकलं की कशा पद्धतीनं पाकिस्तानचा वापर हा जगभरातल्या महासत्तांनी किंवा मोठ्या मोठ्या राष्ट्रांनी आपापला हेतू साध्य करण्यासाठी करून घेतला. अशा पाकिस्तानला अमेरिकेचा शब्द धुडकावणं आत्ता ज्या पद्धतीनं ह्या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं दिसतंय ते परवडणारं नाही. आणि अमेरिकेनं अटी टाकल्या असतील म्हणजे कुठल्या, तर आपल्याकडं भारताचं आत्ताचं जर का तो पारडं पाहिलंस आणि भारतानंही ही शस्त्रसंधी मान्य करायचं जे महत्त्वाचं कारण होतं ते हेच असणार आहे. कारण आत्ता भारताला ज्याला अप्पर हँड म्हणता येईल, भारताची स्थिती ही अत्यंत मजबूत होती. पाकिस्ताननं जिथं जिथं जी काही आगळीक, जे काही छोट्या छोट्या गोष्टी करायचा प्रयत्न केला त्याला भारतानं जशास तसं नाही, तोडीस तोडच नाही, तर त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढं टाकून एकदम वरचढ पद्धतीनं उत्तर दिलं. तिथं इकडं ड्रोन उडवले तर तिथं थेट लाहोरपर्यंत आपले ड्रोन जाऊन पोहोचले. त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम आपण नेस्तनाबूत केल्या. त्याच्यानंतर काल ज्यावेळेस त्यांनी फतेह पाठवायचा प्रयत्न केला ते आपण हवेतच मारून टाकलं आणि उडवून टाकलं. आणि तेवढ्यावरच न थांबता थेट आपल्या संयमाची जी काही परिसीमा झाली, त्यानंतर भारतानं पुन्हा एकदा आपण पाहिलं की तिथल्या पाकिस्तानच्या एअरबेस वेगवेगळे असतील, त्यांचे शस्त्रास्त्रांचे साठे डेपो असतील, त्याच्यावर जाऊन ज्या पद्धतीनं कडक पद्धतीने कारवाई केली, ते ज्या पद्धतीनं उडवून लावले, त्यानंतर पाकिस्तानला माघार घेण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. आणि त्यामुळेच त्यांनी आपला जो काही जुना त्याला मित्र म्हणूया किंवा मास्टर्स म्हणूया, जे पाक अमेरिका आहे त्यांच्याकडं कदाचित त्यांनी आपले हे रडगाणं घेऊन गेले असतील. आणि अमेरिका आणि आपल्याला माहिती आहे की ट्रम्पचे आणि आपल्या पंतप्रधान मोदींचे सुद्धा कसे संबंध आहेत आणि अनेक वेगवेगळ्या गोष्टी आता कुठल्या तरी या मुत्सद्देगिरीच्या डिप्लोमसीच्या पातळीवर अजून ठरल्या असतील. त्यानंतर आज पाचपासून शस्त्रसंधी होणार हे या दोन्ही देशांनी मान्य केल्याचं सांगितलं. भारतानं तर कधीच शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं नव्हतं. भारत फक्त जवाबी कारवाई प्रत्युत्तर देत होता, प्रतिहल्ला करत होता आणि भारतानं तो हक्क राखून ठेवल्याचं आपल्या शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आपल्या दोन्ही लष्कराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आपण पाहिलं.
खरंय
त्यामुळं एकीकडं पाकिस्तान अमेरिकेचा ट्रम्प यांचा शब्द अव्यर्थ आहे असं दिसतंय, दुसरीकडं त्यांच्यामध्ये जी काही यादवी आहे, जे काही सरकार आणि लष्कर यांच्यामधली जी काही दरी आहे, त्यांच्यामधला जो संघर्ष आहे तो कुठं इथं आहे का असं दिसतंय. आणि याला आता भारत कसं उत्तर देणार? भारतानं ऑलरेडी जाहीर केलेलं आहे की तुम्ही कुठलाही हल्ला केला तर त्याचा तोडीस तोड प्रतिहल्ला हा होणारच आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी निश्चिंत असलं पाहिजे की भारताची सेना, भारताचं सरकार हे आत्ता जरी जी काही आगळीक ही पाकिस्तानने केली असेल, शस्त्रसंधींचं उल्लंघन केलं असेल, त्याचं उत्तर हे मिळणार आहे, हे पाकिस्ताननं सुद्धा गृहीत धरायला काहीही हरकत नाही. फक्त जागतिक पातळीवर याचा कसा परिणाम होणार आणि सोमेश जे सांगतोय बऱ्याच वेळापासनं की पाकिस्तान पुन्हा एकदा उघडा झालेला आहे, त्याचा बुरखा फाटलेला आहे आणि जगानं पाहिलेलं आहे की कशा पद्धतीनं सगळ्यांच्या समोर मान्य करायचं शस्त्रसंधीचं, त्यांच्याच डी जी एम ओनं हे आपल्या लष्करी अधिकाऱ्यांना फोन केला, शस्त्रसंधीचा प्रस्ताव दिला, अमेरिकेनं काय जी काय मध्यस्थी केली आहे असं ट्रम्प म्हणतायत, ते आपल्याकडनं मात्र सांगितलं की हा बायलॅटरल म्हणजे दोन्ही देशांनीच घेतलेला हा निर्णय आहे. हे सगळे जर का आपण पार्श्वभूमी पाहिली तर आता पुन्हा एकदा पाकिस्तानचा बुरखा हा जगासमोर फाटलेला आहे आणि ज्या पद्धतीनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय त्यामुळे पुन्हा एकदा भारताला अप्पर हँड हा कालही होता, तो आजही राहिलेला आहे. अश्विन.
खरं आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारताची बाजू आणखी मजबूत होताना तर दिसते. मात्र जे जी बाब आपण बोललो म्हणजे ट्रम्प यांनी एकीकडे हे शस्त्रसंधी संदर्भात अनाउन्समेंट करणं आणि त्याच्यानंतर काही तासामध्ये पाकिस्तानने त्या शस्त्रसंधीचं उल्लंघन करणं, जी गोष्ट अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी अनाऊन्स केली आहे, या बॅकग्राऊंडकडे, या सगळ्या परिस्थितीकडे कसं पाहायचं? आणि आता एक अपडेट येते त्यानुसार शस्त्रसंधी मग पाकिस्तानी लष्कराला अमान्य आहे का? जसं आपण आता उल्लेख केला की पाकिस्तानी सरकार आणि पाकिस्तानी लष्कर यांच्यामध्ये कुठेतरी एकवाक्यता नाहीये कदाचित आणि तीही बाब येऊ शकते येणाऱ्या काळामध्ये समोर. तर मग अमेरिकेचा शब्द खाली पाडणं याला आता अमेरिका कसं रिॲक्ट होईल? संदीप.
अ, अमेरिकेनं रिॲक्ट कशाही पद्धतीने होणं हे पाकिस्तानला अ, परवडणारं नाही, हे तिथल्या अगदी अ, काल जन्मलेल्या मुलाला सुद्धा माहिती असणार आहे. कारण हा देश हा कायम आश्रित राहिलेला आहे कुठल्या तरी महासत्ताचा. अ, कधी त्याने अमेरिकेकडून अ, अफगाणिस्तानचं बॅटलफील्ड केलं, म्हणजे ज्याला म्हणूया की युद्धभूमी ही अफगाण केली. अफगाणिस्तानला जेव्हा हवे होते तेव्हा अ, इथं तयार करून त्यांनी तालिब तिकडे पाठवले आणि अ, या देशानं अ, मान्य केलेलं आहे कायम की हो, आम्ही ही एक प्रकारची अ, प्रयोगशाळा, दहशतवादाची प्रशिक्षण देणारा कारखाना, दहशतवादाची निर्मिती करणारा कारखाना आहोत, हे त्यांनी मान्य केलं आहे. आणि ज्या- जेव्हा मान्य केले नाही तरी जगाला, जगातले जे सेन देश आहेत, जे विचार करू शकतात, त्या प्रत्येकाला माहिती आहे की हे पाकिस्तान सध्या काय करतोय. आपण नेहमी उदाहरण देतो की एकीकडं अमेरिकेचा दोस्त म्हणून राहणार आणि दुसरीकडे अमेरिकेचा जो सर्वात मोठा शत्रू होता त्या ओसामा बिन लादेनला दहा वर्ष पोचणार आणि अमेरिकेचं सैन्य पाकिस्तानला न कळू देता तिथं जाऊन ओसामा बिन लादेनला मारणार, खात्मा करणार. हा सगळ्यात मोठा सगळ्या जगासाठी संदेश होता की पाकिस्तानची कथनी आणि करणी आपण जे म्हणतो, बोलणं त्याचं एक आहे आणि कृती त्याची एक वेगळीच आहे, हे कायम जगानं पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं अ, अमेरिका डेफिनेटली, अमेरिकेला फक्त डोळे वटारायचीच गरज आहे, ते कधीही वटारले जातील आणि अ, पाकिस्तानला ज्याला आपण म्हणतो की ऐकावंच लागेल, मग ते अ, लष्कर असेल किंवा त्यांचं हे नियुक्त सरकार असेल, जर का त्याला सरकार म्हणायचं असेल तर. त्यामुळे ह्याच्याबद्दल कुठलाही अ, किंतु परंतु म- मनात आणायची गरज नाही. ते क- येत्या काही अ, तासांमध्ये किंवा दिवसात. महत्त्वाचं हे आहे की भारत याला कसं रिॲक्ट करतोय, तर भारत डेफिनेटली याला प्रत्युत्तर देणार.
खरंय. धन्यवाद संदीप. या बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेतच राहू. तर सध्याची ही मोठी अपडेट आहे. एकीकडे पुन्हा एकदा अवघ्या तीन तासामध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं, मात्र त्याच्यानंतर भारताने पुन्हा एकदा चोख प्रत्युत्तर दिलं आणि आता सध्याच्या घडीला गोळीबार थांबवण्यात आलेला आहे अशी माहिती आहे. मात्र अमेरिकेच्या अटी पाकला मान्य नाहीये तसं सूत्रांकडनं कळते. तर इकडे पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्यांच्या गोळीबाराला मग भारताने चोख असं प्रत्युत्तर दिलं. साडेपाचला शस्त्रसंधीची घोषणा होते काय आणि साडेआठला याचं उल्लंघन होतं काय? अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्तानने आपणच दिलेला शब्द फिरवलाय. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी जी बाब जाहीर केली होती त्याला कुठेतरी तडा गेलेला आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता अमेरिकेचं स्टँड काय असेल फार महत्त्वाचं आहे. जम्मू आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानचा गोळीबार पाहायला मिळालेला होता, मात्र बी एस एफ कडनं अतिशय चोख असं प्रत्युत्तर पाकिस्तानला देण्यात आलं आणि त्याच्यानंतर पाकिस्तानने हा गोळीबार थांबवला. अकरा ठिकाणी सध्याची जी माहिती आहे त्यानुसार अकरा ठिकाणी शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं, मात्र भारताने करारा जबाब पुन्हा एकदा दिला आणि सगळीकडेच चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.